देवी सर्व भूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता उद्या सव्वीस तारीख, उद्या ललिता पंचमी आहे. आता ती कशी आहे तर ते तुम्हाला सांगते. तर उद्या सकाळी नऊ वाजता पंचमी तिथी सुरू होते आणि ती सत्तावीस तारखेला दुपारी बारा वाजता पंचमी तिथी संपते. आता बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथी धरली जाते. मग ज्या काही सेवा आहेत तर ह्या तर बघा सव्वीस तारखेला पण करू शकता, सत्तावीस तारखेला पण करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये ललिता पंचमी आणि खरं तर तो जो दिवस आहे ललिता पंचमीचा, तर हा तुम्हाला बघा उद्या पण साजरी करू शकता, नाही तर तुम्हाला बघा शक्य नसेल तर काही अडचण असेल तर तुम्ही बघा तो परवा केला तरी चालेल. तरी या संपूर्ण शारदीय नवरात्रीमध्ये प्र-, प्रत्येक माळ प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा आहे. पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता देवीची पूजा करायची असते. आता ललिता देवी ही हृदयाची देवी मानली गेली आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी आणि नवमी तिथी प्रचंड महत्त्वाचे आहे, कारण पंचमी तिथी नऊ नंतर लागणार आहे तर दिवसभर असणार आहे आणि परवा मग बाराला बघा संपणार आहे. मग ती उदय तिथीसुद्धा बघा धरली जाते. मग आपल्याकडून उदय तिथीलाच आपण सगळे सणवार आहेत तर ज्या काही आपण बघा तिथी पाळतो तर ही बघा उदय तिथीच पाळली जाते. आता बघा सगळ्यात आधी तर ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला बघा काय सेवा करायची आहे ना तर ते तुम्हाला सांगते. तर बघा ललि-, ललिता पंचमी ही हृदयाची देवता ललिता सहस्त्रनाम अतिशय सुंदर, अतिशय प्रभावी आणि खूप उच्च कोटीची सेवा आहे. तर ललिता पंचमीच्या दिवशी आपण नेहमी बऱ्याच घरात ना कुंकुमार्चन चालू आहे, बरोबर. मग आपण बघा कोणी श्री सुक्तमचं कुंकुमार्चन करतंय तर कोणी फक्त बघा नवार्ण मंत्राचं कुंकुमार्चन करतंय. पण बघा तुम्ही ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्त्रनाम तर ब्याऐंशी ओवीचं ललिता सहस्त्रनाम आहे ना, तर ज्या पद्धतीने बघा विष्णू सहस्त्रनाम आहे ना तर त्याच पद्धतीने बघा ललिता सहस्त्रनाम आहे तर संस्कृतमध्ये आहे. जर ज्यांना बघा वाचणं शक्य होत नाही किंवा वाचायला अडचण असेल ना तर त्यांनी बघा यूट्यूबला लावून द्यावं. ओवी संपली की नमो नमः. थोडक्यात काय की तुम्हाला ललिता सहस्त्रनामाने तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. तर कुंकुम तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. अतिशय सुंदर आणि खूप प्रभावी दिवस पण आहे आणि ही सेवासुद्धा या दिवशी नक्कीच आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. आता बघा या पंचमीच्या दिवशी बऱ्याच गावामध्ये वेगवेगळी पद्धत मानली गेली आहे. पंचमीच्या दिवशी बघा वाणसुद्धा दिले जातात. तर ललिता पंचमीच्या दिवशी ललिता देवीला आता प्रत्येकाच्या घरात बघा ललिता देवीचा फोटो आहे असं नाही आहे. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये गायत्री माता नंतर बघा ललिता माता तर तेवढीच महत्त्वाची आहे. आता तुम्हाला या ललिता पंचमीच्या दिवशी ना आपल्याला बघा अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहेत. तर बघा अठ्ठेचाळीस दुर्वा आणि त्या तुम्हाला बघा ललिता देवीला अर्पण करायच्या आहेत. तर तुमच्याकडे ललिता मातेचा फोटो नाही आहे मग तुम्ही बघा तुमच्या घरात घटस्थापना केली जाते ना, मग बघा तिथे तुम्ही अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आता बघा अठ्ठेचाळीस ज्या पद्धतीने तीन काड्यांची एक दुर्वा होते ना, आपण बघा गणपती बाप्पांना दुर्वा नाही तर बघा अकरा किंवा एकवीस दुर्वा आपण अर्पण करतो ना, तर त्याच पद्धतीने तीन काड्यांची एक दुर्वा होते ना, तर अशीच तुम्हाला बघा अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायची आहे. तर आणि त्याचा एक बंच करायचा आहे. म्हणजेच बघा त्या सगळ्या अठ्ठेचाळीस दुर्वा एकत्र करायच्या आणि एक त्याला बघा दोरा बांधायचा आहे.
ललिता देवी स्वरूप आपल्याला कुळदेवीला ते अर्पण करावं. काही ठिकाणी कुंकुमार्चन हे बघा कुळदेवीच्या टाकावर चालू आहे तर त्याला हात लावायचा नाही, फक्त फोटोवर चालेल, पण बघा हात लावायचा नाही. तुम्ही श्रीयंत्रावर करणार असाल तर तुम्ही बघा थोडंसं ते हलवू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला बघा आता जेव्हा तुम्ही दुर्वा अर्पण करता तर तेव्हा दुर्वाचा जो देठ आहे ना तर तो देवीकडे असावा आणि जो वरचा भाग आहे ना तो आपल्याकडे असावा. तर या पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर दुर्वा अठ्ठेचाळीस तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता फक्त तुम्ही अर्पण करायच्या नाही बरं का, तर त्या बघा हातात घ्यायच्या आहेत आणि हातात घेतल्यावर किंवा तुम्ही बघा अर्पण केल्यावर पण तुम्ही बघा ललिता सहस्त्रनामाचं पठण करू शकता, नाही तर बघा हातात घेऊन एकदा ललिता सहस्त्रनामाचं पठण करू शकता आणि ते तुम्ही बघा अर्पण करू शकता. नाही तर मग तुम्ही तुम्हाला बघा एक मंत्र सांगतो, ओम मॅम रीम श्रीम त्रिपुर सौंदर्ये नमः. तर हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, एकावन्न वेळा म्हणा. तुम्हाला आधीच सांग, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना सेवेला कंजूसपणा करायचा नाही, कारण बघा देवी तत्व इतकं जागृत झालेलं असतं ना की कुठल्याही सेवेचं फळ तुम्हाला बघा एक हजार पटीने मिळत असतं. मग त्याच्यातल्या त्यात आपल्याला बघा आता झालं की एक हजार पट मिळणार आहे, मग मी अकरा वेळा म्हणू का, तर हे चुकीचं आहे. तुम्ही बघा एकशे आठ वेळा तुम्ही म्हणा. तर या मंत्राचा मंत्र जप करा आणि दुर्वा हातात घ्या आणि बघा त्या मंत्राचा मंत्र जप करून झाल्यावर तुम्ही दुर्वा तुम्ही आई भगवतीला अर्पण करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. दुर्वा अर्पण तुम्ही कधी करू शकता, तर तुम्ही उद्या पण करू शकता नऊ नंतर बरं का, सकाळी नऊ नंतर, नाही तर तुम्ही परवा पण तुम्ही करू शकता. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करायचं आहे. आता ललिता सहस्त्रनाम पठण करणं शक्य होत नाही, मग त्यांनी काय करायचं, तर तुम्ही बघा ताई आम्ही ललिता सहस्त्रनाम पठण करणं शक्य नाही होणार, मग त्यांनी बघा लावून द्यावं आणि ते ऐकलं तरी चालेल. पण आपल्याला वाटतं ना की नाही आपल्या मनासारखं नाही होत ना की मग नमो नमः असं आपण म्हणतो ना, तर आता बघा तुम्हाला सांगते ओम ॲम रीम श्रीम त्रिपुर सुंदरे नमः. तर या मंत्राचा मंत्र जप करून सुद्धा तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. तर कधी, तर पंचमीच्या दिवशी म्हणजे सव्वीसला आणि सत्तावीसला सुद्धा हे झा ललिता देवीचं महात्म्य त्यांची आपण उपासना केल्यावर आपलं आपण आयुष्यातील दुःख संकट त्रास हे नक्कीच बघा कमी होतात. आणि आता ललिता पंचमीच्या दिवशी अतिशय प्रभावी उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा असतो तर तो कुठला आहे तेच आपण बघूया. तर वसंत पंचमी आणि ललिता पंचमी, वसंत पंचमीला पंचमीला ललिता देवीचा जन्म झालेला आहे म्हणून ती पंचमी ही खूप महत्त्वाची असते. आणि शारदीय नवरात्र उत्सवमधील जी पंचमी आहे ना तर या दिवशीसुद्धा ललिता देवीची पूजा केली जाते. आता तुम्हाला काय करायचं आहे तर या दिवशी बघा सरस्वती देवीची सुद्धा पूजा मुलांकडून तुम्हाला करून घ्यायची आहे. तर बऱ्याच वेळा बघा असं होतं की ताई मुलं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासात लक्ष लागत नाही. तर बघा सगळ्यात आधी तर तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या मुलांनी बघा टॉप करावं, माझ्या मुलींनी खूप चांगले मार्क्स पडावे आणि जगात बघा सगळ्यात बेस्ट काय असेल तर माझ्या मुलाला मिळावं. तर सगळ्यात आधी देवानी बघा आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही बघा कमी जास्त दिलेलं आहे.
कोणी जर बघा अभ्यासात हुशार असेल तर दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये काही जमणार नाही आणि जर कोण बघा ॲक्टिव्हिटीमध्ये जर हुशार असेल ना तर ते अभ्यासात बघा थोडेफार कमी असतात. तर खरं खरं सांगू का, शिक्षण हे ऐतिहासिक सत्य आहे ज्याच्यात कुठलाही बदल नाही आहे. अर्थात ते अर्थात बघा प्रत्येकाने स्वीकारावं आणि आपण खूप बघा आपल्या आयुष्यात तेच असतं. ज्या मुलांचं माझं चांगलं व्हावं तर बघा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना तुम्हाला उद्या काय करायचं आहे तर घरात जर सरस्वती देवीचा फोटो असेल तर सरस्वती मंत्र असतो तर आपल्याला बघा त्याची पण तुम्ही धूपदीप लावून त्या सरस्वती मंत्राची पूजा करू शकता. तर मुलांकडून बघा एक मंत्र सांगते तर त्याचं तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे. ओम ॲम ह्रीम क्लीम श्री सरस्वती भूतजन्य स्वाहा. तर या मंत्राचा मंत्रजप बघा मुलांकडून करून घ्या. तर तुम्ही काय होतं ना की मुलांना जेवढं तुम्ही बघा अध्यात्मात आणाल ना तर रामरक्षा, गणपती अथर्वशीर्ष जेव्हा तुम्ही पठण करता ना तर मुलांचं आपण बघा एकाग्रता वाढते आणि त्यांचं अभ्यासात लक्ष लागतं. म्हणून बघा तुम्ही ज्या देवाला मानत असाल मग तुम्ही बघा बैठकीला मुलांना पाठवत जा, बालसंस्कारला पाठवत जा. बालसंस्कारला घडलेली मुलं ही कधीही वाया जात नाही. तर मुलांना जे काही बघा बालउपासना आहे तर तिकडे पण पाठवत जा. तुम्ही बघा कुठल्याही देवाचं करत असाल ना तर मग रविवारी जर बघा मुलांकडून जर काही मंत्र स्तोत्र उच्चार केले ना, रामरक्षा आहे, गणपती अथर्वशीर्ष आहे, कालभैरवाष्टकम आहे, जेव्हा हे पठण करत असतात तर याच्यात बघा खूप चांगला असा बदल घडत असतो. तर बघा सरस्वती देवीची पूजा वगैरे करून आणि आईने बघा मुलांच्या जिभेवर, आता मला आई नाही आहे मग बघा हा जो उपाय आहे ना तो वडिलांनी केला तरी चालेल किंवा बघा आजी आजोबा काका मावशी कोणी असेल ना तर त्यांनी केला तरी चालेल. तर मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने तर ती दर्भाची काडी मधात बुडवायची आहे आणि मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम मुलांच्या जिभेवर बघा लिहायचं आहे. आता हे कधी करावं तर हे तुम्ही बघा सव्वीसला करा. काय असतं ना की जो काही काळ आहे ना, आता बघा सत्तावीसला तुम्ही पण करू शकता, पण जी काही सरस्वतीची पूजा आहे ना, जो काही तुम्ही बघा दर्भाच्या काडीने तुम्हाला लिहायचं आहे ना तर हे सव्वीसला करा, नाही तर सत्तावीसला सकाळी केलं तरी चालेल. तर ताई आमच्याकडे दर्भाची काडी नाही आहे, तुम्ही बघा सोन्याची काडी पण घ्या, चांदीची घ्या, आपल्याकडे काही ना काही वस्तू असतात ना तर त्यांनी तुम्हाला बघा मुलांना सांगायचं आहे की जीभ खोल आणि त्यांनी बघा जीभ खोलली की मधात ते बुडवायचं आहे आणि तुम्हाला एम लिहायचं आहे. तर हा बघा सरस्वती देवीचा बीज मंत्र आहे. तर बघा हे लिहून झाल्यावर काय करायचं आहे तर देवीला प्रार्थना करावी. ताई ताई मुलं आमची बघा मुलं शिकत आहेत, मग ते डिग्री डिप्लोमाला बाहेर देशात असेल तरी कुठे पण असेल तरी बघा कुठे पण शिकायला असतील तरीसुद्धा बघा मुलांना तो उपाय करायचा आहे. तर ताई मुलं बघा माझे इथे नाही आहेत बघा, त्यांचे मित्र असेल मैत्रीण असेल तर तिला सांगा आणि तिच्यासाठी बघा हाच उपाय करा. कारण मी जर बघा माझ्या माझ्या जिभेवर एम काढला तर मी जर बघा बरोबर काढलेला आहे तर तो बघ तो एम पण बघा तो आलेला आहे, तर बघा तो वेगळाच आहे ना, पण बघा स्वतःचा स्वतः नाही काढू शकत आणि ज्यांना येतो ना तर त्यांनी बघा आपापला करावा, पण नसेल शक्य तर बघा कोणाकडून तरी तुम्ही करून घेऊ शकता. आणि बघा या दिवशी सरस्वती मातेची पण पूजा करायची असते. तर बघा जरा जिथे लक्ष्मी असते ना तर तिथे बघा सरस्वती नसते आणि घरात खूप पैसा आहे मग खूप आहे.
मुलांना चांगले संस्कार नाही आहेत, अभ्यासात नाही आहेत, कशी वागणूक आहे, कशी बोलणूक आहे, तर या गोष्टीच नाही आहेत. आणि आपण म्हणतो ना की एवढा पैसा आहे तर अजून काय फायदा, जर बघा तुमची मुलंच नीट घडली नाही आहेत तर मग ज्या घरात बघा मुलं चांगली घडतात ना, ज्या घरात माता सरस्वतीची कृपा असते ना, म्हणजेच काय की जी मुलं बघा चांगला अभ्यास करतात, मोठे होतात, तिथे बघा लक्ष्मी असतेच. म्हणजेच काय की जिथे सरस्वती असते तर तिथे लक्ष्मी असतेच. पण बघा तिथे फक्त बघा लक्ष्मीच असते तर तिथे सरस्वती कधीच येत नाही. म्हणून बघा आधीच सरस्वती मातेची पूजा करावी आणि नंतर आपल्या प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी वास करतेच. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय, मुलीसाठी हा उपाय करावा. आता ताई मला मासिक धर्म आहे तर मी करू शकत नाही, तर तुम्ही बघा तुमच्या मिस्टरांना सांगा किंवा बघा मुलीला जरी मासिक धर्म असेल तरीही तुम्ही करू शकता, तर तिला म्हणा जर अडचण आहे तर तू करू नको, काही होत नाही. कारण बघा हा जो उपाय आहे ना तर हा वर्षातून एकदाच म्हणजे दोनदाच करत असतो. खरं तर बघा जर पंचमीला करायचा असतो तर बरोबर, तर वर्षातून बघा दोनदाच करत असतो. म्हणून बघा अगदी जिला मासिक धर्म असेल तर उद्या चौथा दिवस असेल तर तिने पाचव्या दिवशी करावं, नाही तर मग कोणाकडून तरी बघा करून घ्या. आणि बहिणीने भावासाठी केलं तरी, कारण बघा आईला जर बघा अडचण असेल तर करू शकता. आणि जर तिला बघा स्वतःला अडचण असेल ना, तर कारण बघा आपण फक्त मंत्र लिहित आहोत तर बघा तिला तुम्ही काढू शकता. फक्त बघा तिला लांबूनच दर्शन घ्यायला लावायचं आहे. आणि नक्कीच बघा तुमच्या घरात माता सरस्वतीचा फोटो असेल, अगदी यंत्र असेल तरीसुद्धा बघा त्याची पूजा करायची आहे. आणि बघा जेव्हा ती मुलं बघा अभ्यास करत असतात ना तर त्यांची दिशा ही उत्तरेकडे असावी असं म्हटलं जातं. कारण बघा उत्तर दिशा ही उत्तर उत्तर प्रगती करत असते. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.